Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वडिलांचे छत्र हरपले तरीही देववाडीची प्रतीक्षा बाजीराव खोत हिची मुंबई पोलीस कॉन्स्टेबल या पदावरती निवड. लहान वयात वडिलांचे छत्र हरपले तरीही देववाडीची प्रतीक्षा बाजीराव खोत हिची मुंबई पोलीसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदावरती निवड झाली. तसेच देववाडी गावातील पहिली महिला पोलीस होण्याचा मान पटकवणारी ती पहिली मुलगी ठरली आहे. गावातील प्रत्येक स्तरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तिच्या जिद्द व चिकाटीमुळे ती पोलीस भरती झाली आहे. शिराळा प्रतिनिधी सलीम सुतार.
देववाडी गावातील पहिली महिला कॉन्स्टेबल होण्याचा मान प्रतीक्षा बाजीराव खोत या आमच्या देववाडी गावातील कन्येने पटकवलेला आहे. आत्तापर्यंत देववाडी गावातील कोणतीही मुलगी किंवा कोणतीही महिला ही पोलीसमध्ये भरती झालेली नाही आणि प्रतीक्षा हिने गावाच्या बरोबर तालुक्याचं नावही उज्ज्वल केलेलं आहे.
नमस्कार, मी प्रतीक्षा बाजीराव खोत. मी लहान असल्यापासूनच माझ्या मनात एक जिद्द होती की मला पोलीस व्हायचं आहे आणि सगळ्यांचं नाव मोठं करायचं आहे आणि ते मी आज केलं आहे. मी चौथीत होते तेव्हा माझे वडील वारले. त्यानंतर मी माझ्या आजोळी गेले. तिथं माझ्या आईनं माझ्यासाठी खूप कष्ट केले, रात्रीचा दिवस केला, खूप माझ्यासाठी पैसे वगैरे घातले. माझं शिक्षण झालं आहे इस्लामपूरला आणि तिथंच मी परत अकॅडमी जॉईन केली आणि माझं म्हणजे स्ट्रगल केलं मी खूप. 2023पासून मी याच्यात उतरलो आहे, पण मला एक अपयश आलं आहे, नाही असं नाही, अपयश आलं आहे. अपयशच यशाची पहिली पायरी असते असं म्हणतात, म्हणून मी परत आणि एक चान्स घेतला की आपल्याला व्हायचं आहे आणि काय नाही, आपल्या आईने एवढं कष्ट केलं, आपल्या मागं एवढी खंबीर माणसं आहेत, सगळे आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला मोठं व्हायचं आहे, एवढंच एक मनात जिद्द होती आणि करायचं म्हणून केला. शेवटचा प्रयत्न होता असं म्हणूनच केलं.
आता तुमचं ह्याचं सिलेक्शन झालेलं आहे मुंबई पोलीसमध्ये, तर आता तुमचं ट्रेनिंग कुठं होणार आहे?
माझं ट्रेनिंग मुंबईलाच होणार आहे. अजून म्हणजे ट्रेनिंगसाठी काय बोलवलं नाही अजून. हे आपलं मेडिकलचं आणि डॉक्युमेंट चेकिंग झालं की मग ट्रेनिंगसाठी बोलवतील.
काल गावातील लोकांनी बऱ्यापैकी जल्लोष केलेला दिसत होता.
घरातल्यांनी खूप म्हणजे खूप ही केलं आहे, चांगली मिरवणूक वगैरे काढली गावातनं सगळ्या, म्हणजे कुणाला मी इथं ओळखत नव्हते मी आजोळी असल्यामुळं, पण माझ्या घरच्यांनी खूप म्हणजे हे केलं आहे एकदम भारीमध्ये.
प्रेझेंट वगैरे बऱ्यापैकी आलेले दिसत आहेत.
होय, खूप सारे प्रेझेंट आले.
हार तुरे.
सगळ्या लोकांनी सत्कार वगैरे केला. सगळ्यांना म्हणजे घरातल्या सगळ्यांना मोठेपणा मिळाला, त्यातच माझं समाधान आहे, बाकी काय नाही.
त्याला आपल्याला पुढील आपल्या वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. मी सलीम सुतार, अपडेट इंडियासाठी शिराळा तालुका प्रतिनिधी.
धन्यवाद.